Hello guys, welcome back to my channel. आता आम्ही चाललोय दादाच्या लॉन्स, म्हणजे दादाचं लग्न आहे तर तिथे लॉन्स बघायला चाललोय. म्हणजे तिकडचं सगळं ठरलेलं आहे, पण आम्ही तिकडे सगळं स्टेज वगैरे कसं डेकोरेशन करायचं ते बघण्या बघायला चाललोय. तर आता आम्ही तिघच चाललोय, दादा, दीदी आणि मी. तर तिथे जाऊन बघू आता काय काय कसं काय करायचंय. तर आज खूप काय काय हेक्टिक डे राहणार आहे, कारण की दादा बोलले खूप काम आहेत आज, तर त्याच्यासोबतच आम्ही फिरणार आहे. तर आता बघूया पुढे काय काय होतंय, तुम्हाला दाखवते. आम्ही गाईज पण इथे लग्न चालू आहे, तर आम्हाला मध्ये जाताच नाही आलं. तर आता आम्ही चाललोय अंकलच्या फ्रेंडच्या घरी, कारण की त्यांनी दादासाठी केळवण ठेवलंय. तर आम्ही आता तिकडे चाललोय डायरेक्ट. आम्ही रस्ता म्हणजे आम्हाला माहितीच नाही, ही बोलली मला रस्ता माहिती आहे माहिती आहे करून, आणि आता त्यांच्याकडूनच करंट लोकेशन मागवलंय आम्ही. तिला रस्ताच नाही माहिती, आणि बोलत होती.
मला माझ्या घराकडून माहित आहे.
मग हे कोणतं आहे इकडे, हे कोणता एरिया आहे?
नको यार, जाऊ दे.
डायरेक्ट द्वारकेपासून इकडं गल्ली.
दादा खूप वैतागलाय, कारण की ऊन पण खूप आहे, कंटाळा आलाय. आम्ही इथे पोहोचलोय आणि इथे दादा दीदी इथे पहिले काय बोलतात जुनं आहे, एकदम जुनं घर आहे, इथे राहायचे पहिले.
जुनं घर.
ओल्ड मेमोरीज.
तर हा
तू तुला लक्षात आहे का?
खूप भारी वाटतंय.
दीदी आणि दादाची ओल्ड मेमरीज.
खूप दहा पंधरा वर्षानंतर आलोय, सो भारी वाटतंय खूप इकडे आल्यावर. सगळ्या आठवणी, जुन्या आठवणी, ते खेळायचो आम्ही कॉलनीमध्ये.
छान आहे पण ही कॉलनी खूप मला पण आवडली.
अरे पहिले खूप मस्त होत.
पण जागा कमी वाटते.
आता आम्ही इथे पोहोचलोय, दादा पार्किंग करतोय. आता जातो त्यांच्या घरी आणि मग बघू आता दादासाठी त्यांनी काय काय बनवलंय.
इथे मागं लावू.
नको ना लावू.
पण मी तर तिथे व्लॉग नाही करणार जसं मी तुम्हाला सांगितलं.
हा, लाव लाव लाव. कुठं पण सारखीच पडेल.
बघू, पण चान्स भेटला तर करेल, पण मोस्टली नाहीच करणार. पण मी तुम्हाला थोड्या वेळाने भेटेलच तिथून सगळं ते जे काय जेवण वगैरे झालं ना की मी तुम्हाला भेट.
तुझी.
तर गाईज आता आम्ही निघालोय तिकडून. मस्त केळवण दादाचं झालेलं आहे, त्यांनी मस्त खाल्लंय आता. आणि आता आम्ही चाललोय त्याच्या फ्रेंडकडे पत्रिका द्यायला. तिथून मग डायरेक्ट घरीच जाणार ना, मग तिथून आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे. मग बघू आंटी आणि आजी काय करताय घरी.
नाही, अजून एका ठिकाणी
हा, मग तिथे पण जाणार, मग त्याच्यानंतर घरी जाऊ. तर तिकडे घरी जाऊनच आपण भेटूया आता. बाय. तर गाईज, आता मी घरी चालली आहे. सगळी कामं कंप्लीट झालेली आहे, छोटी मोठी सगळं करून घेतलेलं आहे. आता आम्ही घरी चाललोय. तर आता हे रस्त्यात पण एक रिलेटिव्ह कडे जायचं, त्यांना पत्रिका द्यायची आहे. तर तिथून मग घरीच जाणार आहे आता डायरेक्ट. आणि मग बघू तिकडे काय काय होतं काय नाही, कारण की आंटी आणि आजी खूप वाट बघत होते आमची कधी. तर गाईज, आता मी घरी आली आहे. इथे दीदी वगैरे सगळं आवरतायत. सगळ्यांनी साड्या दिल्यात, ते सगळं आवरताय. दादा गेलाय बाहेर. अं, आता काय नाही, आता जेवणार आणि डायरेक्ट झोपणार आहे, कारण की खूप थकली आहे मी. तर गाईज, आता मी एंड करते हा व्लॉग. कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.
यादी.